नमस्कार मित्रांनो, आता नमो शेतकरीचा दुसरा, तिसरा आणि पीएम किसानचा सोळावा असे एका पाठोपाठ एक तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर खपाखप पडणार आहे. क्रेडिटेड टू your account दोन हजार, दोन हजार, दोन हजार. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी दोन दोन हजार रुपयांचा आहेर शासनाकडून दिला जाणार आहे. आपण तो मोठ्या मनानं स्वीकार करावा. गेल्या दहा वर्षामध्ये शेतमालाचे भाव पाडून, उद्योगपतींचे घरं भरून, जनतेच्या टॅक्समधून साचलेला जो पैसा आहे त्यामधून हा तुमचा छोटासा वाटा आहे, तो घ्या आणि खुश व्हा. ए भाऊ, तू काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का रे? ह्या बाई चप्पल फेकून मारीन, मध्ये बोल नको. आता तुझ्या आणि तुमच्या सर्वांच्या कामाची गोष्ट सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. हे हप्ते कसे पाहायचे, कोणत्या बँकेत पैसे येतात, ही सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, हे नमो शेतकरी योजनेचं पोर्टल आहे. इथं तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. ज्यांना पहिला हप्ता आलेला आहे त्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता मिळणार आहे. परंतु खूप असे शेतकरी आहे की ज्यांना नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता आलाच नाही. काही लोकांना आला तरी माहीत नाही कोणत्या बँकेत गेला, कुठं गेला, काय झालं. तर या ठिकाणी तुम्ही स्टेटस चेक करू शकता. स्टेटस चेक करण्यासाठी रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर या दोन गोष्टीपैकी तुम्ही टाकून या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करू शकता. जर मोबाईल नंबर टाकून तुमचा स्टेटस दाखवत नसेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून चेक करा, लगेच स्टेटस दाखवेल. आता रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा ते पी एम किसानच्या वेबसाईटवरून तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर काढावा लागेल. आता जर तुमचं पी एम किसानमध्ये काही अडचण असेल तर तुमचं या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता आला नसेल. आता आपण जाऊया पहिल्यांदा पी एम किसानच्या वेबसाईटवरती आणि तिथं आपला काही प्रॉब्लेम आहे का ते एकदा चेक. हे बघा, ही वेबसाईट आहे P M Kisan dot G O V dot in. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे काय पाच साल मोदी गॅरंटी, थांब ना बाबा, हां, हे काय know your status, know your status या पर्यायावरती क्लिक करायचं आणि इथं काय म्हणतं ते रजिस्ट्रेशन आहे, तर इथं पुन्हा रजिस्ट्रेशन नंबर टाका म्हणतं, तर घाबरू नका, आपण आहे इथं. हे काय करायचं आपण नो your registration number या पर्यायावर क्लिक करा आणि इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कळवू शकता. पण आपला इथं पण प्रॉब्लेम आहे, आपला नम मोबाईल नंबर कोणता आहे तेच माहीत नाही आपल्याला. तर आपण सोपी आयडिया आपल्याकडं, आपण काय करणार, आधार नंबर टाकणार. आधार नंबर टाकून आपण या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतो. रजिस्ट्रेशन नंबर काढण्यासाठी खूप सोपं आहे की इथं आधार नंबर टाकायचा, हा कॅप्चा टाकायचा, कॅप्चा म्हणजे ही जी अक्षर आहे ती टाकायची आणि इथं get mobile O T P यावर क्लिक करायचं. पण इथं तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. हे बघा, इथं नाव दाखवतंय, रजिस्ट्रेशन नंबर टाक दाखवतंय. इथं काय करायचं आपल्याला, रजिस्ट्रेशन नंबर पुन्हा कॉपी करून घ्यायचा. सोपी आयडिया, आपण जास्त ताण घ्यायचं नाही, आपण बॅक यायचं. बॅक आल्यानंतर पुन्हा पी एम किसानच्या ठिकाणी स्टेटस चेक करून घ्या, नो your status.
इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, हे सगळ्याला माहिती आहे. आता आता बघा, स्टेटस चेक केल्यानंतर या तीनही गोष्टी तुमच्या यस असेल तर घाबरायचं अजिबात काम नाही. तुमचे राहिलेले मागचे पुढचे पुढचे नाही रे बाबा, मागचे सगळे हप्ते येऊन जातील, टेन्शन घेऊ नका. इथं तुम्ही चेक करा तुमच्या आतापर्यंत किती हप्ते आले, पंधरा हप्ते आलेले आहेत. हे बघा, तर पहिला दुसरा तिसरा अटकेला असेल तो बी येऊन जाईल. हाच रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही नमो शेतकरीच्या वेबसाईटवर टाकून स्टेटस चेक करू शकता. तिथं तुम्हाला दाखवेल तुमचे पैसे आले का नाही आले का काय झालं. ओके मित्रांनो, जर तुम्हाला शेतीविषयक सरकारी योजना असेल, महत्त्वाच्या बातम्या असतील किंवा तुमच्या कुठल्याही कामाची माहिती असेल ती जर पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.